मिताली बाबूला कपडे घ्यायला लागले. हे 220ला आहेत. 220 रुपये जोडी. 220 रुपये जोडी आहे. ये कैसे? आज 15 ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जागोजागी असे झेंडे बघायला मिळतील.
मला आहे ना 750ला आहे, पण लास्ट तुम्हाला 650ला देईल तो. पण कापडची गॅरंटी, कापड.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे 15 ऑगस्ट, म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन. आणि सर्वात पहिले तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज शुक्रवारसुद्धा आहे, तर मी आली आहे पालघरला आणि आपला गणपती बाप्पा आता लवकरच येणार आहे. तर खूप सारं मार्केटमध्ये नवीन काय काय आलं आहे तर ते बघूया आणि मी पण बघते, तुम्हाला पण दाखवते. चला मग बघूया आता काय काय बाजारामध्ये नवीन आलेलं आहे ते. आज 15 ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जागोजागी असे झेंडे बघायला मिळतील. 200ला जोडी, छान. आणि हे
कोई कोई भी ले जाइए, कोई भी ले जाइए, 200 का है सारा, 200.
कलर कलर आहे तिकडे.
कम कर देंगे, ले लीजिए.
कमी करतील ना?
हाँ, कम कर देंगे. कितना जोड़ी चाहिए?
इथे सुद्धा माळा आहे छानपैकी. तोरण आहेत ना हे? हे कैसे तोरण? 250ला हे तोरण आहे, म्हणजे 250 रुपये. आणि इथे सुद्धा माळा आहेत. हे पण तोरणच का? किती कैसा जोडी?
150 का.
150 का जोडी है.
आणि हे हे कसे? 220. हे 220ला आहेत. 220 रुपये जोडी. 220 रुपये जोडी आहे. तर आपल्याला जागोजागी हे असे तोरणच बघायला मिळत आहेत. अजून जास्त काय मार्केट भरलेला नाही मेन गणपतीसाठी. आणि हे आता इथे 150 रुपये जोडी आहे. कसे वाटतात बघा.
घूम के इनके देखो
ये कैसे?
Hello hello, 220.
200.
Hello madam.
ह्यामध्ये पण असे कलर आहेत मस्त. इथे तुलिप आहेत.
तुलिप चाहिए?
तुलिप का कितना?
तुलिप का 180.
हे 180ला आहे तुलिप.
कितना कुछ दिया आपने? इसमें लगाओ मैं.
हे कितीला? 150 का? किती? 130. ही किती? छोटा, लहान आहे ना? ही 150ला. हा खादीसारखा कपडा आहे ना, कडक.
100 में तीन लो, 100 में तीन लो, 100 में तीन लो.
हा, ही चांगली वाटते. लास्ट कितने में दोगे?
लो, 100 में तीन लो, 100 में तीन लो, 100 में तीन लो.
मंडळी, मी पालघरला आली आणि मला इथे रंजिताताई मिळालेल्या आहे, तर त्यांना भेटून मला खूपच आनंद झाला. तुम्हाला मी दाखवते. काय काय इथे ओवी सुद्धा आहे. बाजार करायला आलो पालघरमध्ये आणि पाऊस चालू झाला. मग पाऊस चालू झाला की काय होते माहिती आहे? बाजारामध्ये जे पण विकायला असतात ना, ते सगळं आपलं सामान झाकून ठेवून देतात. त्यामुळे मग बघायला जरा आपल्याला त्रास होतो. आता मी तुम्हाला बघते किती काय दाखवता येते ते. हे बघा, कसं सगळं झाकून ठेवायला लावलंय. पाऊस चालू झालाय आणि आम्ही इथे थांबलो होतो एका गॅरेजमध्ये आणि आमच्यासोबत काजल आणि प्रिशू आहे. प्रिशू, हाय कर. हाय कर, हाय हाय. पावसामुळे सगळं असं झाकून ठेवलंय आणि त्याच्यातून आता शोधून शोधून कपडे काढायला आलेत आणि मिताली बाबूला कपडे घ्यायला लागले.
आता 2 दिवसाने गोपाळकाला सुद्धा येणार आहे, तर त्यासाठी बघा कृष्णाचे छोटे छोटे असे हा हे आलेले आहेत सगळे. हे बघा छोटे हार आणि त्यांचे पोशाख आहेत छान असे.
मला माहिती आहे.
एकच राहणार भाऊ, तुमचे 300 रुपये घेणार, त्याच्यापेक्षा कमी नाही.
250 घे, बरोबर आहे रे.
ये कैसे? हाँ हाँ चलेगा, देती हूँ. हाँ, वीडियो बनाने का 100 रुपया बोला उसने ना. हे पण 100 रुपये का? आपको भी ले लेती हूँ, फिर आ जाओगे, आप भी फेमस हो जाओगे. ये भी 100. सुंदर सुंदर कानातले आहेत. कडे बघा किती सुंदर सुंदर आहेत.
एक मिनट बना के दे रहा हूँ मैं आपको.
ये कैसे कडे?
कौन से? 100 के चार. ये दो.
तर हे 200 रुपयाला आहेत, सुंदर असे.
रखो थैली में. नहीं नहीं,
हे पण 200लाच असेल.
घर से रिटर्न है कोई.
ते डायरेक्ट असं प्लास्टिक टाईप आहे. हे पण आहेत 100ला 4 कडे. तर हे 100ला 4च आहेत. हा, हे मोठे आहेत, सॉरी 100ला 2 आहेत हे फक्त. हे मोठे कडे आहेत ना. तर इथे आता मस्त ड्रेस पीस आहेत आणि प्राइस पण खूप कमी आहे.
इकडे चेंज करू.
600-600 रुपयाला हे ड्रेस पीस आहेत. तुम्हाला दाखवते आता मी.
आणि एक हे पण नवीन आलं, याच्यात पण 3 कलर आहे. याचा दुपट्टा वर्क आहे ना, चांगला आहे, बॉर्डरवाला दुपट्टा आहे. हे बघा, याच्यात अजून एक कलर आहे.
हा जरा खोलून दाखवा मला.
हे छान आहे, याच्यात 3 कलर आहे. हँडवर्क अस्तर सगळं येणार आणि ओढणी नीलम मध्ये. हे बघा, हे
दोन्ही पण सुंदर आहे.
फॅन्सी पीस आहे. याचा फोटो हे बघा, एक एक कलर याच्यात एक हे झाला ग्रे,
कलर दाखवा ह्याच्यामध्ये, सगळे नका खोलू.
ना असं वरून दाखव. याच्यात ग्रे दुपट्टा आहे. नंतर अजून एकही आहे
हा एक सुंदर कलर आहे.
भरलेला चालतं, भरलेला थोडा
हे हँडवर्क आहे.
मध्ये ते आता दुपट्टा निघाला आहे ना, ऑनलाईन मध्ये पण दाखवलं. हा पीस भारी आहे. पण बंद दुकान चालू दुकान हवी.
हे पण मस्त आहेत.
काय ते चालू हा या तो पोचा नाही.
सगळं आरीवर्क केलेलं आहे.
हे छान होतात. एक आहे.
तो दाखवा खोलून.
यांना बघा, 600-600 दिला दिला हँडवर्क. आणि याला अस्तर नाही टाकायचं, रोमन सिल्क आहे. याला हात लावा.
अस्तरची गरज नाही का?
नाही, अस्तर नाही, रोमन सिल्क आहे.
ओके.
एवढं
ह्याची काय प्राइस आहे?
दुपट्टा हे तुम्हाला आहे ना 750ला आहे, पण लास्ट तुम्हाला 650ला देईन तू. पण कापडची गॅरंटी, कापड एक नंबर आहे. तीन कलर आहे.
ह्याला वर्क आहे आणि डायमंड लावलेले आहेत, मोती वर्क. हा दाखवा.
का काय वर कुठे फंक्शन पार्टी मध्ये भारी वाटते. आणि हे प्लास्टिक आहे, कलर थांबा तुम्हाला
यामध्ये कलर असेल तर बघा. हा पण बघा, खूप मस्त असे डायमंड वर्क आहेत आणि पूर्ण भरलेला ड्रेस वाटतोय हा.
दाखव. नाही, ते काचीचे डायमंड.
ह्यामध्ये दोन कलर आहेत, हा एक आहे आणि हा एक ब्लॅक कलर आहे.
हा, मेहंदी आणि पर्पल. नाही, मेहंदी आहे.
मेहंदी आहे का हा? मला तर ब्लॅकच दिसतोय.
हा, नाही, मेहंदी कलर, डार्क मेहंदी असते ना, ते खोलल्यानंतर दिसतो कलर.
<laughs> तर हा पण खूप सुंदर आहे, डार्क भरलेला आहे पूर्ण डायमंडने.
कपडा वो नहीं आता है बारिश, बारिश के बाद ही है.
तर तुम्हाला खोलून दाखवायला सांगते मी आता तो. हे बघा, पूर्ण डायमंड वर्क भरलेला आहे त्याचा.
हे पूर्ण डायमंड मध्ये हा, अस्तर सगळं आहे.
एक मिनिट हा मग.
इसमें कलर ये देखो, एक है मेहंदी डार्क, एक है मस्टर्ड और एक ब्लू है शायद, ब्लू ब्लू आता है ना तो कलर वही पसंद है.
हे काही मागे डिझाईन आहे, हे I think स्लीव्सला येणार आणि हे समोर फ्रंटला सुंदर.
एक ही चाहिए ना आपको, क्या दो चाहिए? एक ही चाहिए. देखो, 7.5 का, 7.5 से 7 में ऑर्गेन्जा दुपट्टा असते ना. एक कलर सांगा, खोलून दाखवतो त्यांना, खोलून दाखव. हेच कलर दाखव.
हा दाखवा दाखवा तोच.
700. हँडवर्क, दुपट्टा भी पुरा भरा हुआ है बनारसी. आणि याला पण अस्तर नाही, हात लावा. हे रोमन सिल्क आहे, हा अस्तर नाही टाकायचं. आणि असा हँडवर्क आहे.
अस्तरची गरज नाही म्हणजे.
कुठले हा उसमें एक दो चाहिए, दूध चाहिए. हे फॅन्सी पीस.
दुपट्टा पण खूप छान आहे असा भरलेला.
आणि याला पण अस्तर नाही टाकायचं, रोमन सिल्क आहे. लाओ, खोल के दिखाओ.
एक बार दिखाओ तो कैसा है.
उसका दुपट्टा बहुत भारी. याच्यात तिन्ही कलर भारी आहे, एक कलर पण मस्त भारी आहे. हो आंटी, आता फॅन्सी
तर हा मी घेतलेला आहे, हा ब्ल्यू कलरचा. कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, मला खूप आवडला तो.
Wine colour.
Okay, dress piece बघा, हे 600-600 रुपयाला आहेत, खूप मस्त मस्त. आता हा एक खोलून दाखवायला बोलली मी. पूर्ण डायमंड वर्क आहे, आतमध्ये अस्तर आहे का? आणि ओढणी, ओढणी पण जॉर्जेटमध्ये आहे.
कोणता लेना है?
आली आली. टॉप कसे?
नाही, कॉट सेट आहे.
कॉट सेट
पंजाबी ड्रेस आहे.
कितीला?
350. 600.
नको. आणि हे कसे?
350, 600ला दोन.
तर इथे साड्या आहेत आणि बघू शकता मस्त साड्या लावल्यात. गर्दी बघू शकता केवढी आहे इकडे.
कहीं जाते नहीं हम इधर ही
इसकी क्या प्राइस है अंकल?
आपको मालूम
उसका 2500 रुपये, कम ज़्यादा हो जाएगा.
उसी में का है ना? हा त्याच्यातला कलर.
ये घे आता. मालूम है आपको, मैं यहीं से लेके जाती हूँ.
इथे पण मस्त साड्या आहेत.
डार्कमध्ये काय माहिती आहे का, ते कलर सुटतो ना, मग त्याचे निघून जाते, म्हणून लाईटमध्ये कलर सुटत नाही.
ह्याची काय प्राइस आहे?
600 रुपये.
600. आणि ह्या
हे पण
सेम आहे ना, त्यातलीच आहे.
हो,
आणि मग ह्यातली ह्याची कशी?
ते 700 रुपये.
ये वाली कितने का?
350.
कितीला आहे ही साडी?
हा बघा सर, येलो.
ओके.
ही साडी
अरे महेश आला तो नाही मग.
हे सगळे त्यातलेच आहे का?
कौन सा वाला?
ह्याच्यामध्ये बघू शकता भरपूर कलर आहेत.
वो पैटर्न कभी का है मालूम है? वो जूना पैटर्न है, वो रहेगा भी, वो जूना 1-1.5 साल पहले का डिजाइन है. वो इसका जो ओरिजिनल पीस है ना, ओरिजिनल, ये बांधनी में नहीं चलेगा ये.
इथे बांधणीच्या साड्या आहेत.
इसमें का आपको लेने का 600 रुपये लगा दूंगा मैं, लेने का तो ला के दे दूंगा, नहीं होएगा.
ये नहीं बोल रही हूँ, मतलब 500 हमें चाहिए येलो का, ऐसा बोल रही हूँ.
चलेगा, देखता हूँ मैं तो. अगर इसमें चाहिए तो येलो कलर में आपको चाहिए तो.
आप देखो प्लीज, मतलब वो
बाजारामध्ये इकडे सुंदर सुंदर बॅगा सुद्धा आहेत, बघू शकता. काय प्राइस आहे ह्याची?
230 रुपये ताई, 230 रुपये.
हा,
कलरवा भी देखा
सगळे सेम आहेत का एकाच रेटमध्ये? हे ठेवा.
250 रुपयाला विकलं, 230 लावून दिला.
इथे जे नेकलेस दिसत आहेत ते 100 रुपयाला आहे. हे बघा, हा 100 रुपये. हे सगळे 100 रुपये. हार 350ला आहे. सगळे सिल्वर मध्ये पण सुंदर सुंदर अशी डिझाईन आहे बघा. इथे काचेचे.
हे तुला काय काय घ्यायचं आहे घे तिथे इकडे पुढं. चला तुम्ही.
इथे काहीतरी नवीन आहे, साड्यांपासून बनवलेले ड्रेस आहेत वाटते हे. कितीला आहेत हे ड्रेस? दाखवा जरा एक. 200. छान वाटत ना. स्लीव पण आहेत का ह्याला? हात आहेत? आपण तसंच आहे का? ते भवानी क्रिएशनच्या समोर कुर्ती लावलेल्या आहेत सगळ्या विकायला. साईज वाईज आहेत सगळ्या. आणि ही बघा, ही 250 आहे.
अरे वो अंकल को दिए हुए हैं, उसमें बहुत लूज था, ये इतना था लूज।
ये लो ना, अच्छा है चूड़ी वाला लायरा है वही।
हे रुमाल कसे आणि हे 100 रुपये. कशा दिला ढोलकी?
छोटा बड़ा बड़ा
ये बड़ा ते प्राइस बताओ.
आप ले जाओ मैडम, 800 रुपये का।
800.
छोटा चाहिए बड़ा 800 रुपये.
लहान?
800 रुपये. ये वाला आरती.
आणि ही?
वो 2500 चंदा है, चमका है, महंगा है.
कितना? 2-3 2,500.
एक साइज है.
हाँ.
चमका बोलते.
और ये छोटा साईज?
300 रुपये.
300.
ले लो, कम कर दूंगा.
गणपती डेकोरेशनसाठी तुम्हाला मागे वगैरे कपडा लावायचा असेल तर इथे ते आहेत, अवेलेबल आहेत. बघू शकता, एवढे कलर आहेत त्यामध्ये. इथे हे वेलवेटचं सारखं आहे. कसा मीटर आहे हा कपडा? कसा मीटर? 100 रुपये. आणि ते मागे लावल्यात ते पण मग ते कसे?
वेगवेगळी प्राईस, 700, 800.
आणि हा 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 200 रुपये मीटर आहे का तो व्हाईट वाला?
800.
पालघरमध्ये एक नवरंग म्हणून शॉप आहे आणि तिथे बघू शकता तुम्ही, नकली फ्रुट्स वगैरे मिळतील आणि वेली वगैरे आहेत भरपूर. तर मंडळी, पालघरचा बाजार बघितलाय तुम्ही. तर माझ्या मागे दिसते ती तुम्हाला पाचबत्ती आणि पाचबत्तीच्या मग मागे तिकडे पूर्ण 2 किंवा 2.5 किलोमीटर पर्यंत बाजार भरतो. तर तुम्हाला कधी यायचं असेल तर पालघर स्टेशनच्या सरळ तुम्ही यायचं चालत आणि मग तुम्हाला बाजार मिळेल. तर शुक्रवारी हा बाजार भरत असतो, तर नक्की लक्षात घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.